झालीच पाहिजे.
नराधमांना शिक्षा
झालीच पाहिजे.
नराधमांना शिक्षा
झालीच पाहिजे.
आज आम्ही सर्व दोषींना कठोर शिक्षा दोषींना कठोर शिक्षा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
प्रकारे घडलेली आहे. यामध्ये जे ड्युटीवरती असणारे डॉक्टर्स असतात किंवा जे लेडीज स्टाफ आहे, नर्सिंग स्टाफ आहे, परिचारिका वर्ग आहे, आज आशा वर्कर जे काम करतात, जे सगळ्यात मोलाचा वाटा सगळ्यात जास्त स्त्रियांचा या वैद्यकीय क्षेत्राशी रिलेटेड, पॅरामेडिकल क्षेत्राशी रिलेटेड असताना देखील जर स्त्रियांच्या सुरक्षेच्या बाबतीत जर या शंका उभ्या राहत असतील तर मात्र हा मोठा प्रश्न आहे. आणि ज्यांच्या मुली बाहेर शिकतात, जे रेसिडन्स डॉक्टर आहेत, सिव्हिल हॉस्पिटल वगैरे मोठ्या इन्स्टिट्यूट लेवलला ज्या ठिकाणी ड्युटीज लागतात त्या ठिकाणी स्त्रियांसाठी स्वतंत्र रेस्टरूम, एखादं स्वतंत्र लॅटरीनची सोय, वॉशरूम व्यवस्थित, या गोष्टी बेसिक गरजा आहेत. याविषयी जरा विचार केला गेला पाहिजे, कारण गेले 22 वर्षामध्ये ही गोष्ट काही बदलली असं आम्हालाही वाटलेलं नाही आहे. आमच्या शैक्षणिक काळात ज्या अडचणी होत्या त्या आजही इन्स्टिट्यूट लेवलला अजूनही आहेत. याच्यामध्ये थोडी सुधारणा झाली पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे. Thank you.